नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला चार ते पाच दिवस टिकणारी कांद्याच्या पातीची चटणी दाखवणार आहे. बऱ्याच वेळी काय करतो की आपण याची भाजी करतो, पण आज मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे. ही चटणी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट मात्र नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट आणि लाईक मात्र करत नाही, तर प्लीज कमेंट करा. मी रिक्वेस्ट करून तुम्हाला आज रिक्वेस्ट करत आहे, तर कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. तर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, तर त्यातले खराब खराब पानं आहे ना, तर ते आपल्याला हे आधी काढून टाकायचे आहे. तर मी आधीच निवडून ठेवली होती आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता पावसाळा आहे तर पावसाळ्यामध्ये भाज्यांना खूप माती असते, म्हणून तीन ते चार पाण्याने आपल्याला ह्या भाज्या धुवून घ्यायच्या आहे. तर भाजी धुतल्यानंतर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. जितकी तुम्हाला बारीक कट करता येईल ना तर तितकी बारीक कट करून घ्या. जसा कसा आपण कांदा कापतो ना अगदी तशाच पद्धतीने आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर कापायला सुद्धा याला जास्त वेळ लागत नाही, कोवळी भाजी असल्यामुळे ही पटकन शिजते. तर अशाच प्रकारे तुम्ही मेथीची सुद्धा अशी चटणी बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व भाजी इथे कट करून घेतलेली आहे. आधी भाजी कट करून ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले आहे, त्यामध्ये सात ते आठ मी हिरव्या मिरच्या म्हणजे भरपूर अशा तिखट आहे या कोल्हापुरी मिरच्या आहे, त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. यातले तुम्हाला सालं नको असेल तर तुम्ही सालं टाकून सुद्धा हे वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशी याची चटणी बनवून घ्यायची आहे. जाडसर आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे. तर आता मसाला बाजूला ठेवून देऊ. आता आपण कांदा पात शिजवून घेऊ सर्वात आधी. तर इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे. कांद्याची जी चटणी असते कुणी किंवा कुठली जेव्हा तुम्ही चटणी बनवतात ना तर त्यावेळेस तो लोखंडी तव्यावरच करा, त्याची टेस्ट खूप छान लागते आणि त्या निमित्ताने तुमच्या शरीरात सुद्धा लोहाचं प्रमाण जातं. तर सर्वात आधी आपल्याला तेल न टाकताच ही भाजी परतवून घ्यायची आहे. तर जेव्हा आपण तेल टाकून जेव्हा भाजी परतवतो ना तर त्यावेळेस भाजी ही आंबट लागते, म्हणून ही एक टिप्स नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही कांद्याची पात तुम्ही पातळ करत असाल किंवा सुकी करत असाल किंवा चटणीसुद्धा करत असाल ना तर त्यावेळेस काय करायचं की कधीही भाजी आपल्याला डायरेक्ट फक्त वाफवून परतवून घ्यायची आहे, तेल न टाकता फोडणी न देता आपल्याला भाजी जसा कांदा आपण परतवून घेतो ना बिना तेलाचा तशाच पद्धतीने. तर आता थोडी थोडी करून इथे मी भाजी टाकून घेणार आहे, कारण छोटा तवा असल्यामुळे एकदम भाजी यामध्ये बसणार नाही.
तर असे शक्यतो पितळाची, तांब्याची किंवा अशी लोखंडी किंवा खापराची भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करा, तर कारण ती शरीरासाठी खूप चांगली असतात. तर आजकाल तर भरपूर असं फॅड पण आलेलं आहे लोखंडी आणि खापराचे भांडे वापरण्याचं, कारण जे ॲल्युमिनियमचे भांडे असतात ना तर ते खूप घातक असतात, तर त्यांनी कॅन्सर होण्याची सु सुद्धा चान्सेस असतात. कारण इंग्रजांनी ते ॲल्युमिनियमची भांडी बनवली होती, ती आपल्या लोकांना सवय लावलेली आहे त्याची, तर त्यामुळे ती भांडी शक्यतो टाळा, म्हणजे वापरूच नका. तर अशा पद्धतीने सर्व कांदापात बघा तुम्ही बघू शकता कोवळी असल्यामुळे त्याला खूप पाणी असं सुटलेलं आहे. तर हे पाणी पूर्ण आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. तर गॅस इथे आपल्याला फास्टच ठेवायचा आहे, कमी गॅसवर भाजी परतवायची नाही. तर चार ते पाच मिनिटं आपल्याला ही भाजी परतवायला लागते, म्हणजे त्याबरोबर तुमची भाजी पण शिजते आणि परतवून पण होते. तर एकदम कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजी साईडला अशी करून ठेवायची आहे, वेगळी काढून घ्यायची नाही. तर असे जास्त भांडेसुद्धा आपल्याला इथे वापरायचे नाही. साईडला करून ज्यामध्ये आपण मोकळा भाग गेला आहे ना ते त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकून घ्या. तर ही चटणी करायची आहे म्हणून इथे मी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर भाजी करायची असेल ना तर तेल कमी वापरलं तरी चालेल. तर दोन ते तीन चमचे मोठे मी तेल टाकलेलं आहे. तर परत नंतर मी अर्धा चमचा फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतली आहे ना ते यामध्ये तेलामध्ये आपल्याला थोडीशी आधी परतवून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी खमंग लागते आणि ब चटणीसुद्धा भरपूर दिवस टिकते, कारण यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला आता यामध्ये ही तेलामध्ये चटणी आहे ना थोडीशी परतवून घ्यायची आहे. तर आपण शेंगदाणे तर ऑलरेडी भाजलेले होते, पण मिरच्या कच्च्या टाकल्या आहे ना त्यासाठी तेलात थोड्याशा परतवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याची तिखट पण जास्त लागणार नाही आणि मिरचीसुद्धा जास्त दिवस टिकेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि ही भाजी आणि चटणी आहे ना ती एकत्र आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं आपल्याला ही परतवून घ्यायची आहे तव्यावर. आता इथे आपल्याला गॅस थोडासा कमी ठेवायचा आहे, मीडियम गॅसवर आपल्याला आता ही चटणी परतवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी चार ते पाच दिवस टिकवू शकता. कधी तुम्हाला डब्याला जरी द्यायची असेल किंवा तुम्ही जर डाळ भात जरी केला आणि तोंडी लावण्यासाठी ही चटणी हवी असेल तर तुम्ही अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. चार पाच दिवस तुम्ही आरामात ही खाऊ शकता, कारण इथे पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नाही. अशीच आपल्याला परतवत परतवत थोडीशी परतवून ठेवायची, परत आपल्याला अशीच पसरवून ठेवायची, म्हणजे जशी शेंगदाण्याची चटणी कशी परतवतो तशाच पद्धतीने आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी सुंदर हिरवागार असा कलर आलेला आहे.
आता एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. अशी तुम्ही ही डब्याला भरून देऊ शकता किंवा ही तुम्ही अशी भाजी म्हणून सुद्धा डब्याला देऊ शकता. तर फक्त भाजी करताना आपल्याला थोड्याशा मिरच्यांचं प्रमाण कमी वापरायचं आहे. यामध्ये तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर आपली कांद्याची ही चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.